आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज 15व्या रोजगार मेळाव्याचं उद्घाटन झालं. दूरस्थ पद्धतीनं विविध सरकारी विभाग आणि संघटनांमध्ये नवनियुक्त 51 हजारांहून अधिक युवकांना नियुक्तीपत्रांचं वितरण यावेळी करण्यात आलं. नवनियुक्त कर्मचाऱ्यांना त्यांनी यावेळी संबोधित केलं. रोजगार निर्मितीला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या पंतप्रधानांच्या वचनबद्धतेच्या अनुषंगानं देशभरात 47 ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला असून यावेळी संबोधित करताना ते म्हणाले की या माध्यमातून देशाची आंतरिक सुरक्षा अत्यंत मजबूत होणार असून स्किल इंडिया, स्टार्टअप, डिजिटल व्यवहारांच्या माध्यमातून युवा पिढीनं यात योगदान दिलं आहे. आर्थिक लाभार्थींच्या माध्यमातून महिला, विशेषतः ग्रामीण महिला यात सहभागी होत आहेत. नवीन भरती केलेले कर्मचारी केंद्र सरकारमध्ये विविध मंत्रालय आणि विभागांमध्ये रुजू होतील. या रोजगार मेळाव्याअंतर्गत नागपूरच्या राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमी इथं सुद्धा नागपूरच्या मुख्य आयकर आयुक्त डॉक्टर हर्षवर्धिनी बुटी यांच्या उपस्थितीत उमेदवारांना नियुक्तीपत्राचं वितरण होणार आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानबरोबरचा सिंधू जलवाटप करार स्थगित करण्याचा निर्णय भारतानं घेतला असून या बैठकीमध्येच भारतात आलेल्या आणि सध्या वास्तव्यास असलेल्या पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तत्काळ परत पाठवण्यासाठी पावलं उचलण्याच्या सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्यांना दिल्या आहेत. या संदर्भात त्यांनी सर्व मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. काल नवी दिल्ली इथून 191 पाकिस्तानी नागरिकांची मायदेशी रवानगी करण्यात आली. महाराष्ट्रातील पाकिस्तानी नागरिकांची यादी तयार झाली असून त्यांनी तत्काळ देश सोडावा यासाठी प्रयत्न केले जातील. दिरंगाई झाल्यास कारवाई केली जाईल, असा इशारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. पोप फ्रान्सिस यांच्यावर आज व्हॅटिकन सिटीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार असून या पार्श्वभूमीवर आज देशभरात दुखवटा पाळण्यात येणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यासाठी व्हॅटिकन सिटी इथं पोहोचल्या असून आज सेंट पीटरच्या बॅसिलिका इथं पुष्पहार अर्पण करून पोप फ्रान्सिस यांना श्रद्धांजली वाहून त्या अंत्यसंस्कारात सहभागी होतील. 2047पर्यंत विकसित भारताचं ध्येय गाठण्यासाठी पोलाद उद्योगांना पुढाकार घ्यावा, असं आवाहन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी केलं. ते काल मुंबईत इंडिया स्टील 2025 या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन परिषदेत बोलत होते. स्टील उद्योग भारताच्या संकटात टिकून राहण्याच्या क्षमतेचं प्रतीक असावा, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था 1000 सेकंदापेक्षा जास्त काळ सक्रिय कूल्ड स्क्रॅमजेट ग्राउंड टेस्टिंग करून स्क्रॅमजेट इंजिन विकास कामांमध्ये महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. डीआरडीओच्या हैदराबाद इथं असलेल्या प्रयोगशाळेनं काल नव्यानं बांधण्यात आलेल्या अत्याधुनिक स्क्रॅमजेट कनेक्ट टेस्ट फॅसिलिटीमध्ये जमिनीवर चाचणी घेतली. हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र या शस्त्राचा एक वेगळा प्रकार असून तो दीर्घकाळ ध्वनीच्या वेगाच्या 5 पट जास्त प्रवास करू शकतो. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.